स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेचं 2024-25चं सुधारित आणि 2025-26 सालचं अंदाजपत्रक जिल्हाधिकारी तथा प्रशासक अमोल येडगे यांनी सादर केलं. 816 कोटींचं आणि 22.55 कोटी शिलकेचं हे अंदाजपत्रक आहे. येत्या आर्थिक वर्षात कोणतीही करवाढ करण्यात आली नसून वेळेत करभरणा करणाऱ्यांना गतवर्षीप्रमाणे सवलत देण्यात येणार आहे. 1077 कोटींचा GST आणि 327 कोटींचे प्रलंबित सहाय्यक अनुदान मिळवण्यासाठी विशेष प्रयत्न, महसुली उत्पन्नात वाढ करणं, महापालिकेत सरळ सेवा भरतीसाठी 1 कोटी आणि त्यांच्या वाढीव वेतनासाठी 6.82 कोटींची अतिरिक्त तरतूद यासह अन्य वैशिष्ट्य या अंदाजपत्रकात दिसून येत आहेत. इचलकरंजी नगरपालिकेचं महानगरपालिकेत रूपांतर झाल्यानंतर हे तिसरं अंदाजपत्रक प्रथमच आयुक्तांऐवजी जिल्हाधिकारी तथा प्रशासक अमोल येडगे यांनी सादर केलं. यावेळी आयुक्त पल्लवी पाटील, विजय राजापुरे, मुख्य लेखा आणि वित्त अधिकारी विकास खोळपे उपस्थित होते. यावेळी पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नांना उत्तरं देत जिल्हाधिकारी येडगे यांनी अंदाजपत्रकातील तरतुदींसह आगामी काळात असलेल्या नियोजनाची माहिती दिली. गतवर्षी 625 कोटी तर यावर्षी 816 कोटींचं अंदाजपत्रक. गतवर्षी तत्कालीन आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी मांडलेलं 625 कोटींचं बजेट सुधारित केल्यानंतर 757 कोटींचं आणि 22.25 कोटीचं शिलकीचं अंदाजपत्रक होतं. यावर्षी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी 816 कोटी आणि 22.55 कोटी शिलकीचं अंदाजपत्रक सादर केलं. गतवर्षीही 22.25 कोटी शिलकीचं अंदाजपत्रक होतं. त्यात वाढ होऊन 22.55 कोटी शिलकी अंदाजपत्रक मांडले. यामुळं दरवर्षी शिलकीमध्ये होणारी घसरण थांबल्याचं दिसून येते. वेळेत करभरणा करणाऱ्यांना 10 टक्क्यांपर्यंत सवलत. गतवर्षी नियमित करभरणा करणाऱ्या मालमत्ताधारकांनी त्या आर्थिक वर्षातील मालमत्ता कराची थकबाकी आणि संपूर्ण वर्षाची चालू मागणीची रकबाकी वेळेत करभरणा करणाऱ्यांना 10% सवलत. गतवर्षी नियमित करभरणा करणाऱ्या मालमत्ताधारकांनी त्या आर्थिक वर्षातील मालमत्ता कराची थकबाकी आणि संपूर्ण वर्षाची चालू मागणीची रक्कम भरल्यास शेवटच्या 6 महिन्याच्या मालमत्ता कराच्या सामान्य करामध्ये 10% आणि त्यानंतर 4, 3, 2% प्रमाणे सूट दिली होती. यावर्षी सवलतीचा तोच पॅटर्न महापालिकेनं कायम ठेवला असून नागरिकांनी वेळेत करभरणा करून याचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय. ई ऑफिस प्रणाली 100% कार्यान्वित होणार. अर्थसंकल्पामध्ये ई गव्हर्नन्स विभागासाठी 2 कोटीची तरतूद करण्यात आली असून या आर्थिक वर्षात ई ऑफिस प्रणाली 1 मे 2025 पासून संपूर्णपणे कार्यान्वित करण्यात येणार आहे. त्यामुळं कामकाजात गतिमानता, पारदर्शकता येणार आहे. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संभाव्य निवडणुका लक्षात घेत प्रथमच निवडणूक विभागासाठी 4.10 कोटीची तरतूद करण्यात आली आहे. प्राथमिक शिक्षणासाठी 16.51 कोटींची तरतूद. महापालिकेनं प्राथमिक शिक्षणाची तरतूद गतवर्षीपेक्षा 2 कोटींनी वाढवून ती 16.51 कोटी इतकी केली आहे. यामध्ये विद्यार्थ्यांसाठी डिजिटल क्लासरूम, कला शिक्षण, क्रीडा यासह इमारत दुरुस्ती, भौतिक सुविधा याला प्राधान्य देण्यात येणार आहे. समृद्ध शाळा अभियानाअंतर्गत 7 कोटीचा निधी मिळणार आहे. यावेळी सर्वाधिक 293 कोटी निधी हा पाणी पुरवठा विभागाला देण्यात आला आहे. बांधकाम विभागासाठी 147.52 कोटी, आरोग्य विभागाला 47 कोटी, आस्थापन खर्च 94 कोटी अशी तरतूद करण्यात आली आहे. PM बस योजनेसाठी 12 कोटींची तरतूद आहे. गतवर्षीपेक्षा 12% उत्पन्न वाढ अपेक्षित. 2024-25 सालच्या तुलनेमध्ये यावर्षीच्या अर्थसंकल्पात 12% उत्पन्न वाढ अपेक्षित धरलेली आहे. यामध्ये मालमत्ता कर उत्पन्नाचा मुख्य स्रोत असला तरी यामध्ये वाढ न करता महापालिकेचे 720 दुकानगाळे, मंगल कार्यालय तसंच अन्य स्रोतांमधून उत्पन्न वाढीसाठी निर्णय घेण्यात येणार आहेत. तसंच मोठमोठ्या मिळकतींचे कोट्यावधीचे थकीत कर वसुलीसाठी प्रयत्न होणार आहेत. शाळांसह अन्य इमारतीवर सोलर पॅनल बसवून आर्थिक बचतही साध्य करण्यात येणार आहे.
इचलकरंजी महानगरपालिकेचं 2024-25चं सुधारित आणि 2025-26चं मूळ अंदाजपत्रक आज सादर करण्यात आलेलं आहे. 2025-26चं 816.20 कोटी एवढ्या रकमेचं जवळपास 22 कोटी 55 लक्ष शिल्लक रकमेचं अंदाजपत्रक सादर केलेलं आहे. या अंदाजपत्रक सादर करताना 12% उत्पन्न वाढ अपेक्षित धरलेली आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये शहरामध्ये सुरू असणारे दोन STPचे मोठे प्रकल्प असतील किंवा जे PM E बसमध्ये ज्या 25 बसेस आपल्याला प्राप्त होणार आहेत त्यासाठी तरतूद असेल किंवा जे शाळा दुरुस्तीसाठी आणि ज्या इतर इमारती आहेत त्यांच्या दुरुस्तीसाठी बांधकाम विभागासाठी जी जी तरतूद आहे, या तरतुदी आणि इतर जे आपल्याला संविधानिक तरतुदी कराव्या लागतात त्या तरतुदी आपण चांगल्या पद्धतीने केलेले आहेत. मनपाची रिक्त पदे भरण्यासाठी सरळ सेवा भरती केली जाणार आहे, त्यासाठी 1 कोटीची तरतूद केलेली आहे. येणारं निवडणुकीचं वर्ष लक्षात घेऊन त्या कामासाठी सुद्धा आपण तरतूद केलेली आहे आणि गतवर्षीप्रमाणेच मालमत्ता करामध्ये 10.432% प्रमाणे आपण सूट देण्याची जी स्कीम आहे ती आपण यापुढेही चालू ठेवलेली आहे. तर या पद्धतीचं 816 कोटीचं बजेट इचलकरंजी महानगरपालिकेचं सादर करण्यात आलेलं आहे आणि या आर्थिक वर्षामध्ये जो GSTचा परतावा आहे तो परतावा मिळवण्यासाठीचेही प्रयत्न केले जातील आणि महानगरपालिका परिसरामध्ये शासनाकडून मंजूर विकास कामं आणि जिल्हा नियोजन असेल किंवा इतर निधीमधून प्राप्त विकास कामं आणि महानगरपालिका स्वनिधीतून विकास कामं करून शहरवासियांना चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न केला जाईल.